नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की शेवटी ज्या सत्याचा उलगडा आपल्या सर्वांना हो व्हावा असे वाटत होते, म्हणजे आपले आनंदी आणि सार्थक हे एकत्र यावे आणि काहीतरी असे कारण होऊन सुखदा त्यांच्यापासून लांब जावे असे सर्वांना वाटत होते. कारण आता सुखदासमोर तर सर्व सत्य तिला समजलेले असते आणि गुरुजींनी सुद्धा एक खूप मोठी भविष्यवाणी केलेली असते की सुधाला सांगितलेले असते की सार्थकच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योगच नाही. आणि हे गुरुजींनी जेव्हा सुधाला सांगितलेले असते तेव्हा सुधाला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो. नेमकं सुधाला तर असे वाटत असते की नाही, सुधा आणि सार्थक या दोघांचे लग्न तर व्हाय व्हायलाच पाहिजे, परंतु गुरुजींनी असे का सांगितलेले असेल म्हणून गुरुजींवर तिला विश्वास बसत नसतो. परंतु गुरुजींना नेमकं हे वृंदा आणि शलाका या दोघींनी हे कारस्थान करण्यासाठी सांगितलेले असते. आनंदी आणि सार्थक वेगळे होऊ नये म्हणून वृंदा आणि शलाका ह्या गुरुजींना म्हणतात की केवळ गुरुजी तुम्हीच हे लग्न आता थांबवू शकतात. तेव्हा मात्र गुरुजींनी भयानक सत्याचा उलगडा हा सुधाला केलेला असतो. सुधा घरी आल्यापासून त्याच गोष्टीचा विचार करत असते. तिला कोणत्याही गोष्टीचे भान राहत नाही, फक्त तिला एकच असा ध्यास असतो की काही झाले तरी सार्थक आणि सुखदाचे लग्न हे आठच दिवसावर आलेले आहे आणि ते लग्न तर व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पाडायला हवे. परंतु नेमकं सुखदाला काय झाले असेल, ती का कुणाशी बोलत नसेल म्हणून सुधाला सुद्धा सुखदाचे थोडंसं टेन्शन येते. सुखदाने मात्र कुणाची घरात न बोलण्याचे ठरवलेले असते, कारण सर्वांना माहिती असूनसुद्धा तिला कोणी सांगितले नाही या गोष्टीचा तिला खूप राग आलेला असतो. ती विचार करते की म्हणजे सार्थक आणि आपली कल्याणीताई हेच एकमेकांचे पती पत्नी आहेत, तरीसुद्धा सुखदाला कल्याणीताईने काहीच कसे सांगितले नसेल म्हणून सुखदाला कल्याणीताईचा सुद्धा राग येतो. तेव्हा सर्वजण सुखदाला शोधत असतात की सुखदा नेमकं कुठे गेली असेल. तेव्हा सार्थक ऐन जेव्हा सुखदा एकटक विचार करत बसलेली असते, कुणाला काही न सांगता ती तेथे त्या जागेवर निघून आलेली असते आणि सार्थक तिला शोधत शोधत तेथे येऊन पोहोचतो. तेव्हा सुखदा त्याला आडच बोलत असते की सार्थक तिला विचारतो की अगं सुखदा काय झाले. सुखदा मात्र काही सांगायला तयार नसते. सार्थकला फक्त इतकेच म्हणत असते की काही झाले तरी तू कसं शांत होता आणि तू तर तुझा निर्णय सांगून मोकळा झाला, मग मला सुद्धा काही तास शांत राहून दे, एकटीला राहून दे, मला आत्ता कुणाशी बोलायचे नाही. म्हणून तो सुखदाला घरी घेऊन येतो. त्याला सुद्धा टेन्शन येते की सुखदाला नेमकं काय झाले असेल. तेव्हा घरी आल्यानंतर सुखदा सुद्धा अशी अस्वस्थ असते, कुणाशी काही बोलत नसते. तेव्हा मात्र लगेच आनंदीसुद्धा तेथे येते. आनंदी म्हणते की अगं सुखी तू कुठे गेली होती आणि न सांगता काय गरज होती तुला कुठे जाण्याची, असे काय घडले की तू लगेच तिकडे निघून गेली. आनंदीला मात्र या गोष्टीची भीती असते की सुखदाला जर वृंदा आणि शलाका या दोघींनी जर काही सांगितले असेल आणि तिच्यासमोर मी आणि सार्थक सर हे पती पत्नी आहोत, म्हणजे सार्थक सरांची आनंदी दुसरी तिसरी कोणी नाही मीच आहे, हे जर तिला समजले तर तर खूप मोठा अवघड प्रश्न होईल. म्हणून आनंदीला त्याची भीती असते. काही झाली तरी तिला सार्थक सर आणि सुखदा या दोघांना एकत्र आणायचे असते, कारण सुखदा ही सार्थकवर खूप प्रेम करत असते आणि म्हणून आनंदीने सार्थक जवळ जवळून आणखीन लांब जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. परंतु ज्या क्षणाची तिला भीती असते शेवटी तीच गोष्ट घडलेली असते. आणि गोष्ट घडल्यानंतर सुखदा विचारते की काय गं आनंदी ताई, नेमकं मी का अशी वागत असेल, काय झाले असेल, याचे कारण तुझ्याकडे आहे का, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकशील का? तर ते ऐकून आनंदीला तर आणखीन धक्का बसतो. आनंदीला असे वाटते की नक्कीच सुखदाला काहीतरी समजले. तेव्हा ऐनवेळेस सुधा लगेच सर्वांसमोर म्हणून जाते की गुरुजींनी असे सांगितले की सार्थकच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योग नाही, असे म्हणून सुखदा तर अपसेट झाली असेल. तेव्हा सुधा म्हणत असते की अगं सुखदा, गुरुजींनी असे सांगितले पण तुझ्या आणि सार्थकचे लग्न तर होणार आहे, मग तू काय इतके टेन्शन घेते, तू प्लीज ह्या गुरुजींवर विश्वास ठेवू नको. आत्तापर्यंत गुरुजींनी आम्हाला बरेचदा सांगितले होते आणि त्यांचे जे काही आहे ते आम्ही योग्य प्रकारे सुद्धा संकटं टळवलीत, परंतु गुरुजी नक्की यावर काहीतरी उपाय सांगतील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको असे सुद्धाही सुखदाला सांगत असते. परंतु सुखदा म्हणत असते की मावशी अगं का खोटं बोलतेस, काय गरज आहे हे सर्व सत्य लपवण्याची. तेव्हा सुधाला तर खूप मोठा धक्का बसतो. सुधाला भीती असते की नक्की सुखदाला काय झाले असेल, आनंदीबद्दल तर सुखदाला कळले तर नसेल ना. तेव्हा मात्र सुधाला भीती असते की जर आनंदीबद्दल सुखदाला जर समजले तर मग मी नक्की या सार्थक माझ्यावर रागवेल, कारण मीच आनंदीला घराबाहेर जाण्यासाठी सांगितले होते आणि सार्थकच्या आयुष्यातून कायमचे जाऊन सार्थकबरोबर डिव्होर्स पेपरवर सह्यासुद्धा तिच्याकडून मी घेतल्या होत्या. हे जर सार्थकला कळले तर आता खूप मोठ्या अवघड प्रश्न होईल, म्हणून सुधाला तर आणखीन टेन्शन येते. त्यानंतर सुखदाही ठरवते की आता आनंदी आणि सार्थक या दोघांना तर एकत्र करायचे, कारण तिने आनंदी आणि सार्थक या दोघांचे बोलणे ऐकलेले असते. आनंदीच्या मनात नाही, परंतु सार्थकच्या मनात तर आनंदीविषयी प्रेम आहे हे तर मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले असेल, परंतु आनंदी असे का वागत असेल आणि का का कल्याणी बनवून ती आश्रमात राहत असेल, का ती सहा वर्ष सार्थकला सोडून गेली असेल, याचे काय नक्की कारण असेल, म्हणून तीच अगोदर ते सत्य शोधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र स लगेच सुखदाही आनंदीला जाब विचारते की आनंदी अगं का लपून ठेवले? तेव्हा लगेच आनंदी म्हणते की अगं सुखदा तू मला कल्याणीताई म्हणते, पण आज तू मला का आनंदी म्हणतेस? तेव्हा सुखदा म्हणते की नाही अगं तू फक्त माझी कल्याणीताई होती, पण सार्थकची तू आनंदी आहे. ते ऐकून तर आनंदीला आणखीन धक्का बसतो.
तेव्हा मात्र आनंदीला आता समजते की नक्की सुखदाला सर्व सत्य समजले. तेव्हा आनंदीला ज्या क्षणाची भीती होती शेवटी तीच गोष्ट घडते. तेव्हा सार्थकला तर आणखीन धक्का बसतो आणि त्याला असे वाटत असते की बरं झालं की सुखदाला कळले, कारण सुखदाला मी असे अंधारात नाही ठेवू शकत. तिच्यापासून हे सर्व सत्य लपवून आपण काय करणार आहोत. आनंदीसुद्धा आपल्याला स्वीकारत नाही आणि मग स सुखदाला जर हे सत्य ऐनवेळेस कळले मग तीसुद्धा आपला स्वीकार करणार नाही. पण काही झाले तरी मी आनंदीशिवाय नाही राहू शकत. म्हणून सुखदाला जे काही सत्य कळाले ते अगदी योग्य झाले असे त्याला वाटत असते. म्हणून तो आनंदीला आणखीन समजवण्याचा प्रयत्न करतो की आनंदी प्लीज तुम्ही आता तरी माझ्यावर विश्वास ठेवा आणि जे काही कारण असेल मला सोडून जाण्याचे प्लीज तुम्ही ते कारण मला सांगा. परंतु आनंदी मात्र हे सांगायला तयार नसते. परंतु सुखदा ठरवते की आनंदी म्हणजे कल्याणीताई, तू घर सोडण्याचे जे काही कारण होते ना ते तर मी लवकर शोधून काढेलच, परंतु तुला आणि सार्थकला मी नक्की एकत्र आणीन. तुमच्या प्रेमाच्या आड मी काही येणार नाही. तुम्ही दोघं सुखात असेल हेच माझ्यासाठी खूप काही आहे. आणि माझ्या सार्थकची तू कल्याणीताई म्हणजे आनंदीताई आहे हे ऐकून तर मला खरंच खूप आनंद झाला, कारण सार्थकला फक्त आनंदी सुखात ठेवू शकते आणि जर असे असेल तर मी हसत हसत तुमच्या आयुष्यातून जायला तयार आहे. जसे एका फुलाप्रमाणे आले आणि अगदी फुलपाखरू बनून तुमच्या आयुष्यातून निघून जाईन, अगदी भुरकून उडून. तेव्हा मात्र आता आनंदीला खूप वाईट वाटत असते की सुखदा ही सार्थकवर तर खूप प्रेम करते, परंतु आता तर तिला ही सत्य समजले, मग ती आता ह्या लग्नासाठी तयार होणार नाही. तेव्हा आनंदी सुखदाला सर्व समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु जेव्हा सुखदा तिला कारण विचारते तेव्हा आनंदी म्हणते की हो, आणि आनंदी जे काही कारण होते ते सर्व ती सुखदाला सांगितते. सुखदाला हे ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. सुखदा विचार करते की सुधा काकू का अशी वागली असेल, काय काय गरज होती तिला हे सर्व करण्याची. एकतर इतके प्रेम करणाऱ्या दोन व्यक्तींना इतकी ताटातूट केली म्हणून मावशीला म्हणजे सुधाचा तिला खूप राग येत असतो. परंतु आता काही झाले तरी मी आनंदी आणि सार्थक या दोघांचे लग्न धुमधडाक्यात अगदी लावून देईन आणि अगदी हसत हसत त्यांच्या आयुष्यातून निघून जाईल. आता सुखदाही सार्थक आणि आनंदी या दोघांचे लग्न धुमधडाक्यात कसे लावते आणि अगदी थाटामाटात त्यांचे स्वागतसुद्धा आणि औषधसुद्धा आपल्या हाताने कसे करते आणि तिने आपल्या खरंच खूप मनाचा मोठेपणा करून आपल्या मनातील प्रेमाचा त्याग केलेला असतो. सार्थकवर तर तिचे प्रेम असतेच, परंतु आनंदी सार्थकची पत्नी असल्यामुळे आणि तीच आपली कल्याणीताई असल्यामुळे ती सर्व स्वीकारून अगदी थाटामाटात लग्न लावून जाणार असते. तर आता आपले सार्थक आणि आनंदी परत एकत्र येणार आहे. तेव्हा आता मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.